प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र शासन, समर हॉलिडे ऍक्टिव्हिटी पॅकेट इयत्ता पहिली आणि दुसरीचा जो गणित विषयाचा ॲक्टिव्हिटी पॅकेट आहे ते कशा पद्धतीने सोडवायचं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, प्रश्न पहिला आहे, खाली काही संख्या दिलेल्या आहेत, त्या संख्येच्या खाली तुला सांगितलेल्या वस्तूचे चित्र काढायचे आहे. पहा, आता 2 सफरचंद लिहिलेत तर सफरचंदाचं चित्र काढले. आता या ठिकाणी तुम्हाला हे ॲक्टिव्हिटी सीटमध्ये काढून दिलेलं आहे. तुम्हाला आता 5 फुले, 5 फुलांचं चित्र या ठिकाणी काढायचं आहे. पहा, मी या ठिकाणी काढले 5 फुलं, बरोबर. त्यानंतर 8 लाडू, पहा 8 लाडू या ठिकाणी काढायचे आहेत. त्यानंतर 10 पेन, 10 पेन. पहा, माझा मुलगा देखील पहिलीला आहे, त्यानेच हे केलेलं आहे. पहा, 8 लाडू, 8 लाडू काढले, 10 पेन काढलेत. पहा, त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, खाली दिलेले चक्र पहा, या चक्रामध्ये आठवड्याचे वार दिले आहेत, त्यावरून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. पहा, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार हे आठवड्याचे वार दिलेले आहेत. तर शनिवार नंतर कोणता वार येतो? पहा, आता शनिवार नंतर कोणता वार येतो? रविवार. बुधवार आणि शुक्रवार यामध्ये कोणता वार येतो? पहा, बुधवार आणि शुक्रवार यांच्यामध्ये कोणता वार आहे? गुरुवार आहे. त्यानंतर रविवारच्या अगोदर कोणता वार येतो? पहा, रविवारच्या अगोदर कोणता आहे? हा रविवार आहे, त्याच्या अगोदर कोणता वार आला आहे? शनिवार आला आहे. आणि आठवड्यात एकूण किती वार आहेत? तर 7 वार. पहा, 1 2 3 4 5 6 आणि 7, बरोबर. म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार हे किती वार आहेत? 7 वार आहेत. त्यानंतर आज कोणता वार आहे? तर आज जो वार असेल तो तुम्ही लिहायचा आहे. कधी तुम्ही प्रश्न हे सोडवताय त्याचा वार आपल्याला त्या ठिकाणी लिहायचा आहे. मी शनिवार या ठिकाणी लिहिलेला आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा, खालील पॅटर्न ओळखा आणि रिक्त जागेवर चित्र काढून पॅटर्न पूर्ण करा. पहा, आता पॅटर्न आपल्याला ओळखायचा होता, त्रिकोण, चौकोन, त्रिकोण, चौकोन आणि नंतर काय येणार आहे? त्रिकोण येणार आहे, बरोबर. पहा, आता या ठिकाणी काय आहे? किरण वर्तुळ, किरण वर्तुळ. पहा, किरणाचं जे टोक आहे ते इकडच्या बाजूला आहे आणि दुसऱ्याचं इकडच्या बाजूला आहे. मग वर्तुळ परत किरण, वर्तुळ, किरण या पद्धतीचं, म्हणजे किरण येणं गरजेचं आहे. पहा, त्यानंतर पुढं आहे प्रश्न चौथा, दशक व एकक मिळून किती संख्या होते ते लिहा. पहा, 1 दशक व 4 एकक किती झाले? 14. 2 दशक 20 व 7 एकक 7 म्हणजे 27. 3 दशक 30 व 2 एकक म्हणजे 2, 32. 1 दशक 10, 2 दशक 3 एकक म्हणजे 23 अशा पद्धतीच्या या संख्या तयार होतात, त्या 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 ठिकाणी लिहिणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, तुझ्या घरात असणारी या वर्षाची दिनदर्शिका बघ, म्हणजे कॅलेंडर बघ आणि खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 15 ऑगस्टला कोणता वार आहे? पहा, आता आपल्याला दिनदर्शिका म्हणजे कॅलेंडर बघायचं आहे या वर्षीचे आणि 15 ऑगस्टला कोणता वार आहे तो सांगायचा आहे. कोणता वार आहे? गुरुवार आहे. 1 मेला कोणता वार आहे? तर शनिवार आहे. एका वर्षात एकूण किती महिने असतात? तर किती? 12 महिने असतात. त्यानंतर 31 दिवस असणारे महिने किती आहेत? 31 दिवस असणारे महिने किती आहेत? तर 7 महिने आहेत. 31 दिवस असणारे महिने किती? 7 महिने. पहा, एका वर्षात एकूण किती महिने असतात? तर किती महिने असतात? 12 महिने असतात. 31 दिवस असणारे महिने किती आहेत? 31 दिवस असणारे महिने 7 आहेत. पहा, मे महिन्यात किती शनिवार आहेत? मे महिन्यात किती शनिवार आहेत? तर 5 शनिवार आहेत. पहा, या ठिकाणी आपल्याला हे कॅलेंडर दिलेलं आहे, त्या कॅलेंडरच्या याच्यावरून उत्तर लिहायची होते. पहा, त्यानंतर खाली आहे प्रश्न सहावा, दिलेल्या सूचनेनुसार कृती कर. कागदाचे 5 आयताकार तुकडे नोट्याच्या आकाराचे तयार करा. त्यावर 5, 10, 20, 50, 100 असे अंक लिहा. म्हणजे तुमच्याकडे या किमतीच्या नोटा तयार होतील. म्हणजे कागदाच्या आपल्याला खोटा नोटा तयार करायच्या आहेत. त्यानंतर आता पुठ्ठ्याचे 4 गोलाकार तुकडे नाण्याच्या आकाराचे काप आणि त्यावर 1, 2, 5, 10 असे अंक लिहा. म्हणजे तुमच्याकडे या किमतीची नाणी तयार होतील. आता खाली काही वस्तू दिल्या आहेत, त्या वस्तू शेजारी त्याचे किंमत दर्शवणाऱ्या किमतीच्या नाणी नोटा ठेवा. पहा, आता या ठिकाणी एक बॉल दाखवला आहे. बॉलची किंमत तर त्यांनी दाखवली किती? तर 20 रुपये किंमत दाखवलेली आहे. म्हणजे 5 रुपये, 5 रुपये, 5 रुपये, 5 रुपये असे 5 चोक 20 रुपयाचा हा जो बॉल आहे तो बॉल या ठिकाणी दाखवलेला आहे. तर पतंग, आता पतंग किती रुपयाला आहे? तर पहा, आता या ठिकाणी पतंग देखील 15 रुपयाला केला आहे. ही 5 रुपये, 5 रुपये आणि 5 रुपये, 5 त्रिक 15 रुपयाला हा पतंग मिळतोय. पहा, त्यानंतर पेन, पेन केवढ्याला आहे? तर 5 रुपये, बरोबर. म्हणजे 5 रुपयाचं नाणं त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर वही आहे. पहा, वही 40 रुपयाची वही आहे, मग 20 रुपयाची नोट आणि अधिक 20 रुपयाची नोट, म्हणजे असे 40 रुपयाची ही वही. चप्पल, चप्पल किती रुपयाची आहे? तर 120 रुपयाची चप्पल आहे, बरोबर. म्हणून या ठिकाणी 100 रुपये आणि 20 रुपयाची नोट ठेवलेली आहे. त्यानंतर मास्क, मास्क आहे हे 10 रुपयाला, म्हणून 10 रुपयाचं नाणं त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. अशा पद्धतीचं या ठिकाणी आपल्याला त्याची किंमत किती आहे त्यानुसार त्या त्या नाणी आणि नोटा ठेवायच्या आहेत. त्यानंतर प्रश्न सातवा आहे, खाली दिलेले आकार बघ व यासारखे आकार तुम्हाला घरात अथवा आजूबाजूला कुठे दिसतात त्या वस्तूचे नावे लिहा व त्याची चित्रे काढा. तर गोल, आता गोल कुठं दिसतोय? तर हे लाडू दिलाय. लाडू कसा गोल आकार आहे म्हणून या ठिकाणी लाडूचं चित्र दिलंय.
त्यानंतर दंडगोल. दंडगोल काय आहे? तर डब्याचं चित्र काढले, डबा हा काय आहे? दंडगोल आहे. त्यानंतर त्रिकोण. त्रिकोणाकृती काय आहे? पहा, टोपी जी असते आपण वाढदिवसाला आणतो ते त्रिकोणाच्या आकाराचे असते, म्हणून त्या ठिकाणी लिहिलंय टोपी. त्यानंतर चौकोन. चौकोन कसा? तर रुमालाचा आकार, म्हणजे रुमाल जो असतो तो चौकोनी असतो, म्हणून या ठिकाणी रुमालाचं चित्र काढलेलं आहे. त्यानंतर प्रश्न आठवा आहे, खालील प्रश्न सोडवा. आता 5 अधिक 3, 5 आणि 3 यांची बेरीज करायची. 5 आणि 3 किती होतात? 8 होतात. त्यानंतर दुसरा आहे, तेजलकडे 5 गोळ्या आहेत व समीरकडे 4 गोळ्या आहेत, तर दोघींकडे मिळून एकूण किती गोळ्या आहेत? म्हणजे या ठिकाणी यांची बेरीज करावं लागेल. तेजलच्या 5 गोळ्या आणि समीराच्या 4 गोळ्या, 5 आणि 4 9 गोळ्या, म्हणजेच या ठिकाणी दोघींकडे मिळून किती गोळ्या असणार आहेत? 9 गोळ्या असणार आहेत. त्यानंतर वसीमकडे 4 गोट्या होत्या, त्याने खेळात काही गोट्या जिंकल्या. आता वसीमकडे 10 गोट्या झाल्या, तर वसीमने खेळात किती गोट्या जिंकल्या असतील? पहा, आता वसीमकडे 4 गोट्या होत्या आणि खेळात काही गोट्या जिंकल्यावर 10 गोट्या झाल्या, म्हणजे 10 वजा 4 जर केलं तर 6, म्हणजे वसीमने खेळात 6 गोट्या जिंकल्या, बरोबर. म्हणून त्याच्याकडे किती गोट्या झाल्या? 10 गोट्या झाल्या. म्हणजे पहिल्या किती होत्या? 4 होत्या आणि 6 जिंकल्या तर किती झाल्या? 10 झाल्या. पहा, या पद्धतीने म्हणजे 10 वजा 4 बरोबर 6, म्हणजे वसीमने खेळात 6 गोट्या जिंकल्या. हे या पद्धतीने करणं गरजेचं आहे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, जॉनकडे काही रंगखडू होते, रामने त्याला 6 रंगखडू दिले, आता जॉनकडे 9 रंगखडू झाले, तर सुरुवातीला जॉनकडे किती रंगखडू असतील? पहा, जॉनकडे काही रंगखडू होते, रामने 6 रंगखडू दिले, जॉनकडे किती झाले? 9 रंगखडू झाले, म्हणजे 9 वजा 6 3, म्हणजे सुरुवातीला जॉनकडे 3 रंगखडू होते आणि रामने 6 रंगखडू दिले, म्हणून किती झाले? 9 झाले. म्हणजे या ठिकाणी सुरुवातीला जॉनकडे 3 रंगखडू होते, हे उत्तर बरोबर आहे. पहा, त्यानंतर या ठिकाणी 7 वजा 6, 5, 7 मधून 6 गेल्या उत्तर किती येतं? 1 येतं. त्यानंतर 9 वजा 7 बरोबर किती येणार आहे? 2 येणार आहे. त्यानंतर सातवा प्रश्न आहे पहा, विनीताकडे 9 रुपये होते, तिने 3 रुपयाच्या गोळ्या घेतल्या, तर विनीताकडे एकूण किती रुपये शिल्लक राहिले असतील? पहा, म्हणजे विनीताकडे 9 रुपये होते आणि 3 रुपयाच्या गोळ्या आणल्या, म्हणजे 9 वजा 3 म्हणजे 6 रुपये, 6 रुपये तिच्याकडे काय राहणार आहेत? शिल्लक राहणार आहेत. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, विजयचे वय 8 वर्ष आहे व अजयचे वय 3 वर्ष आहे, तर दोघांच्या वयातील फरक किती आहे? पहा, आता यांची वजाबाकी करायचं. विजयचं वय 8 वर्ष, अजयचं वय 3 वर्ष, यांची वजाबाकी केल्यानंतर 5 वर्ष येतं, म्हणजे दोघांच्या वयातील फरक किती आहे? 5 वर्षाचा आहे. त्यानंतर प्रश्न 9 आहे, तुम्हाला खालील साहित्याच्या आधारे एक तराजू तयार करायचा आहे व त्यामध्ये वस्तूचे वजन मोजून कोणती वस्तू हलकी आणि कोणती जड हे ठरवायचे आहे. पहा, आता तराजू बनवताना तुम्ही तुमच्या आईवडिलांची मदत घेतली, मोठ्या भावाची, बहिणीची मदत घेतली तरी चालणार आहे. पहा, तराजू तयार करण्यासाठी काय साहित्य आहे? तर 2 प्लॅस्टिक किंवा कागदाचे कप, एक जाड काठी, दोरा, विविध छोट्या वस्तू, दगड, गोटी, कापूस, पेनाचे टोपण, पेन्सिल, दोरा इत्यादी. कृती काय आहे? तुम्हाला पालकाच्या मदतीने तराजू बनवायचा आहे. यानंतर तराजूच्या दोन्ही पारड्यात एक एक वस्तू ठेवा. यानंतर कोणते पारडे खाली जाते व कोणते पारडे वर येते याचे निरीक्षण करा. यावरून कोणती वस्तू हलकी व कोणती वस्तू जड हे ठरवा. आता वेगवेगळ्या वस्तू घेऊन वस्तूचे जड हलके अशी तुलना करा. या पद्धतीने आपल्याला तराजू तयार करायचा आहे आणि या तराजूमध्ये वस्तू ठेवून कोणती वस्तू हलकी आणि कोणती वस्तू जड हे ठरवायचं आहे. अशा पद्धतीने इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी जो गणित विषयाचा अभ्यासक्रम होता, म्हणजे उन्हाळीच्या सुट्टीमध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचा आणि सोपा असणारा हा अभ्यास आपण म्हणजे पालकांनी विद्यार्थ्यांकडून करून घ्यायचा आहे. खेळाबरोबरच या ठिकाणी हे जे विद्यार्थ्याचा बौद्धिक विकास होण्यासाठी ही जी पुस्तिका आदिवासी विकास विभागाने दिलेली आहे तिचा खरोखरच विद्यार्थी चांगला उपयोग करतील अशी आशा बाळगू आणि या ठिकाणी हा आपला व्हिडिओ थांबवूया. सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.